राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. दोन दिवसापूर्वी अ, सलमान खान याच्या घरावरती गोळीबार झालेला आपण बघितलं असेल, बातम्या वगैरे सगळ्या ऐकल्या असतील. <clears throat> आत्ता त्या घटनेची जबाबदारी एका गँगस्टरने घेतलेली. तो गँगस्टर आहे म्हणजे लॉरेन्स बिश्नोई गँगचा गँगस्टर आहे आणि तो म्हणजे जास्त मोठा कोण नाही आहे तर लॉरेन्सचा सक्का भाऊ आहे अनमोल अनमोल बिश्नोई, जो सध्या अमेरिकेमध्ये असतो आणि अमेरिकेमध्ये राहून त्यांनी मुंबईमध्ये शूटर्स पाठवले. सलमान खानच्या घराच्या समोर एवढी सिक्युरिटी असते मुंबईतल्या बांद्रा हिल बँडस्टँडच्या घराच्या समोर, आणि तेवढी सिक्युरिटीच्या बरोबर किंवा सिक्युरिटीला भेदून सलमान खानच्या घरावरती दोन गोळीबार करणं, त्यातली एक गोळी सलमान खानच्या घरावर लागले तर दुसरी गोळी सलमान खानच्या घरात घुसले. मित्रांनो, जेवढी सोपी वाटते तेवढी ही गोष्ट सोपी नाही आहे. <clears throat> Salman Khan म्हणजे एक ॲक्टरच आहे असं नाही, तर मोठा एक पॉप्युलर असलेला व्यक्ती आहे. दुसरी गोष्ट, दाऊद आणि छोटा राजन किंवा गँगस्टर, मोठमोठे इंटरनॅशनल डॉन गँग असतील, ह्या सगळ्यांचा वरदहस्त त्यांच्या डोक्यावर आहे असं बोललं जातं. त्याच्यानंतर तुम्हाला आता सांगतो की सलमान चुका काय करतोय. मला माझं तर असं सरळ म्हणणं आहे की सलमान काहीतरी चुका करतोय का लॉरेन्स बिश्नोई गँगला हलक्यात घेऊन? बघा, हा व्हिडिओ कुठल्याही प्रकारचं गँगस्टर किंवा अशा कृत गैरकृत्य करणाऱ्या व्यक्तीला समर्थन देणारा अजिबात नाही आहे. मी नेहमी अशा कृत्यांच्या विरोधात आहे, पण आपण सत्य बाजू काय आहे ती समजून घेऊया आणि नक्की फॅक्ट काय आहे ते समजून घेऊया. <clears throat> मित्रांनो, सलमान खानला लॉरेन्स बिश्नोई गँगने टार्गेट करण्याची दोन तीन कारणं आहेत. काय काय कारणं तुम्हाला सांगतो. लॉरेन्सचं सलमान खानवरती हा तिसरा टार्गेट होता. त्याच्या आधी तीन वेळा त्यांनी धमकी दिली, दोन वेळा धमकी दिलीत, फायनल वॉर्निंग दिली त्या दिवशी, म्हणजे परवा दिवशी गोळीबार करून. त्याच्यामुळं आत्ता जर सलमान खाननी लॉरेन्स बिश्नोईला हलक्यात घेतलं तर काहीतरी चुकीचं घडू शकतं असं मी तुम्हाला का बोलतो तुम्हाला सांगतो. लॉरेन्स बिश्नोई गँगची पहिली हिस्ट्री समजून घ्या. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जो पिक्चर आला होता सलमान खानचा, प्रीती झिंटाचा आणि राणी कपूर राणी मुखर्जीचा, तर त्या पिक्चरमध्ये शूटिंग झाल्यानंतर ते लोक राजस्थानमध्ये गेले. राजस्थानमधल्या एका जंगलामध्ये शिकारीसाठी गेले रात्रीचे आणि त्यांनी एका काळविटाची शिकार केली. आता काळविटाचा ना बिश्नोई गँगचा काय संबंध आहे तुम्हाला माहिती असेल. आपल्याला लहानपणी मराठी माध्यमाच्या पुस्त जर शिकला असाल तुम्ही तर तुम्हाला माहिती असेल की लहानपणी आपल्याला प्राथमिक शाळेमध्ये पुस्तकामध्ये यायचं बिश्नोई धडा असायचा एक, की बिश्नोई समाजाची लोकं झाडं कापताना म्हणजे कितीतर हजार झाडं इंग्रजांनी कापली आणि त्यावेळेला बिश्नोई समाजाच्या लोकांना देखील कापलं. म्हणजे जे झाडांना मिठ्या मारून उभा राहिले की आमची झाडं कापू नका, आणि तरी ब्रिटिशांनी त्या झाडांच्या सहित त्या लोकांनाही कापलं. अशा बऱ्याच एकदम म्हणजे विचित्र विचित्र प्रकारे आपण धड्यांमध्ये वाचला असेल. आता ही लोकं झाडं वाचवण्यासाठी स्वतःला स्वतःला कापून देतात.
म्हणजे तुम्हाला आठवत असेल, लहानपणी आपला धडा असायचा की झाडं काप कापायला ब्रिटिश यायचे आणि त्यावेळेला हे लोक बिश्नोई समाजाची लोक हे करायचे, त्या झाडांना पूर्णपणे मिठा मारून उभा राहायचे आणि ते ब्रिटिश लोक झाडं पण कापायचे आणि त्यांना बरोबर मधून कापायचे आणि तरी ते लोक मागं हटत नव्हते, ते स्वतःचा जीव देत होते पण ते झाडं कापायला विरोध करत होते. म्हणजे झाडं कापलं कापणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात ते स्वतःचं जीव बलिदान देऊ शकतात. तेच लोक प्राण्यांसाठी म्हणजे हरिण असेल, काळवीट असेल, ह्यांना ते स्वतःच्या मुलाप्रमाणेच वागवतात, मुलाप्रमाणे जपतात आणि मुलाप्रमाणे त्यांना दूध देखील आपलं पाजतात. तर एवढं त्यांच्या जवळचं म्हणजे मुलगाच असं समजा, त्यांच्या मुलाला मारलं आणि त्याच्यानंतर सलमान खाननी आजपर्यंत कुठल्याही प्रकारची माफी मागितलेली नाहीये. पैसा, पाणी, पॉलिटिक्स, राजकारण सगळ्या गोष्टीचा फायदा घेतल्यामुळं मला वाटतं salmankhan सगळ्या गोष्टीतनं सुटत गेला. अहो, आपल्या बांद्र्यामध्ये दारू पिऊन गाडी चालवल्यानंतर सहा लोकांचं फुटपाथावरती त्यांनी ॲक्सिडेंट करून मारलं. त्याच्यानंतर त्याचा बॉडीगार्ड असणारा आपला एक पाटील नावाचा पोलीस कॉन्स्टेबल होता, त्याला कुठल्या प्रकारच्या मरण यातना भोगावं लावल्या, म्हणजे सस्पेंड करायला लावलं, अक्षरशः त्या व्यक्तीचं फुटपाथावरती मरण आलं. फुटपाथावरती भीक मागायची वेळ आली आणि भीक मागून मागून त्याचं मरण आलं. तो मेला पोलीस कॉन्स्टेबल, त्याचा बॉडीगार्ड म्हणून होता का, तर तो साक्षीदार होता त्या फुटपाथावरती घडलेल्या गोष्टीचा. पण सलमान खाननी त्या गोष्टीचाही त्यातूनही बाहेर पळ काढायचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला. आणि त्याच्या बदल्यामध्ये तो आपला पाटील नावाचा जो एक कॉन्स्टेबल होता त्याची अशी अवस्था झाली आणि तो मेला होता. आता लॉरेन्स बिश्नोईने त्याला तीन वेळा धमक्या दिल्यात. पहिल्यांदा दिलेली दोन हजार मला वाटते बारामध्ये काहीतरी जेलमधून तो म्हणजे पोलिसांच्या समोरच बसलेला जे व्हॅनमध्ये आणि पद मीडियाशी बोलताना त्यांनी सांगितलेलं, मारेंगे लॉरेन्स इसको, salmankhan को मारेंगे. त्याच्यानंतर एका मला वाटतं चॅनलला मी जेलमध्ये बसून त्यांनी इंटरव्ह्यू दिला होता, मोठा एक एक दीड तासाचा इंटरव्ह्यू होता, तो इंटरव्ह्यू दिला होता. आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये देखील त्यांनी सांगितलेलं की आमचं माझा नेक्स्ट टार्गेट हा salmankhan आहे, त्याचा अहंकार तोडायचं काम माझं आहे. आणि आता तिसरा फायनल झाली की त्या दिवशी काल परवा दिवशी गोळीबार केला. आता एवढं सगळं घडल्यानंतर जर salmankhan हा या गोष्टीला हलक्यात घेत असेल की त्याच्या पाठीमागे दाऊद आहे, त्याच्या पाठीमागं छोटा राजन आहे किंवा त्याच्या पाठीमागं इतर राजकीय लोक आहेत, तर मला वाटतं की ही सलमान खानची सगळ्यात मोठी चूक असू शकते. आता ह्या बदल्यामध्ये lawrencebishnoi काय पाहिजे त्याला किंवा काय मागतोय, तर lawrencebishnoi पैसे वगैरे काय मागत नाही, त्याला पैशाची काय घेणं देणं पण नाही असं त्यांनी स्वतः सांगितले. त्याचं एकच म्हणणं आहे की आमच्या राजस्थानमध्ये एका देवीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये यायचं, बिश्नोई समाज सगळ्या समोर उभा असेल आणि सलमान खाननी घडलेल्या घटनेबद्दल माफी मागायची आणि जर आमच्या पूर्ण समाजाने त्याला माफ केलं तर मग अजून त्याची दुश्मनी संपली. पण जर आमच्या समाजाने त्याला माफ नाही केलं किंवा तो जर आमच्या इथं माफी मागायला आला नाही तर त्याचा घमंड तोडायचं काम मी आणि माझी पूर्ण गँग नक्की करेल. आम्ही कुठल्याही व्यक्तीला मारायचं पैसे घेत नाही, आम्ही आमच्या आमच्यावरती झालेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी आम्ही हे कृत्य करतो, हे सल लॉरेन्स बिश्नोई यांनी पाठीमागच्या काही दिवसामध्येच क्लिअर केलं होतं. आता लॉरेन्स बिश्नोईची ताकद आहे का एवढी की सलमान खानला काय तो थ्रेट पोहोचू शकतो? तर बघा, पाठीमागच्या वर्षी सिद्धू मुसेवाला ह्याची हत्या झाली, पूर्ण देशामध्ये हळहळ व्यक्त झाला. सिद्धू मुसेवालाच्या सोबत दोन तीन बॉडीगार्ड होते, पण त्या ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी काही बॉडीगार्ड नव्हते. आणि मला वाटतं की त्या त्याच्या अगोदरच पंजाब सरकारने सिद्धू मुसेवालाची बॉडीगार्ड म्हणजे कमी केलेली, सुरक्षा कमी केली होती. त्या गोष्टीचा फायदा असेल किंवा विचार करा की सलमान खान असेल, सिद्धू मुसेवाला असेल किंवा अजून खूप सारे गँगस्टर म्हणजे हत्या झाल्या. आता पाठीमागे आपले राजस्थानचे मोठे करणी सेनेचे अध्यक्ष असतील, त्यांच्या हत्येचं देखील लॉरेन्स बिश्नोई ग्रुपवरती नाव आलं, परंतु ते काही नक्की समजलं नाही की ते कोणाचं का काम होतं किंवा कोणी जबाबदारी घेतली नाही त्या गोष्टीची. तर एवढ्या सगळ्या मोठमोठ्या लोकांपर्यंत हा व्यक्ती आरामात पोहोचतोय, हा व्यक्ती यांच्या सगळ्या गोष्टींची माहिती काढतोय, ह्यांच्या सगळ्या गोष्टी म्हणजे हा आत्ता काय खातोय किंवा काय करतोय ह्या सगळ्या गोष्टींची माहिती लॉरेन्स बिश्नोईला जेलमध्ये पोहोचते. ह्याच्यावरनं तुम्ही त्याच्या नेटवर्कची ताकद समजू शकता, त्याच्या गँगस्टरची ताकद समजू शकता. आणखी एक तुम्हाला नेटवर्कची ताकद समजून सांगायचं झालं तर लॉ ज्या वेळेला सिद्धू मुसेवाल्याचा हत्या झाली, त्याच्यावरती गोळीबार झाला, तुम्हाला माहिती आहे त्यांचे शूटर कोण होते? आपल्या पुण्यातले दोन शूटर होते, त्यांना राजस्थानमध्ये नेलं, राजस्थानमधल्या मार्गे त्याला पंजाबमध्ये नेलं त्या दोन शूटरला, आणि पंजाबमध्ये नेऊन त्याच्या सिद्धू मुसेवालावरती गोळीबार केला. आणि त्या एका शू म्हणजे गोळीबारामध्ये सिद्धू मुसेवाल्याच्या केसमध्ये जवळजवळ पंधरा ते वीस शूटर्स इन्व्हॉल्ड होते. म्हणजे कोण शूट करणारे चार पाच जण होते, परंतु त्यांना हत्यार पुरवणारी व्यक्ती, त्यांना बाकीच्या गोष्टी असतील त्या सगळ्या पुरवणाऱ्या गोष्टी आणि त्यांना पळून जाण्यासाठी मदत करणाऱ्या गोष्टी, असं पंधरा ते वीस जणांचं मेन टार्गेट होतं, म्हणजे मेन लोक होते. आता लक्षात घ्या की गोल्डी लॉरेन्स बिश्नोई जेलमध्ये, पण जेलमधून तो हे सगळं कसं काय शक्य होते किंवा हे सगळं करू शकतो आणि सरकार काय करतंय. आता सलमान खानला फोन केला होता एकनाथ शिंदे साहेबांनी विचारपूस करण्यासाठी आणि दिलासा देण्यासाठी की आम्ही आहे तुझ्यासोबत म्हणून. बघा, लॉरेन्स बिश्नोई आता जेलमध्ये, त्याचं सगळं सूत्र चालतात कॅनडा आणि अमेरिकेमधून. कॅनडामध्ये त्याचा पार्टनर आहे गोल्डी बरार, अमेरिकेमध्ये त्याचा स्वतःचा भाऊ आहे अनमोल बिश्नोई. हे लोक तिकडे आता कॅनडामध्ये पंजाबी गँगस्टर काही कमी नाही आहेत. लास्ट टाइम आता पंजाब कॅनडातल्या सरकारने एक लिस्ट काढलेली, top top twenty one gangster, top eleven gangster, त्याच्यामध्ये नऊ गँगस्टर हे पंजाबी पंजाबी गँगस्टर होते. म्हणजे विचार करा की पंजाबात अकरा मेन गँगस्टरपैकी नऊ गँगस्टर हे पंजाबात भारतातले आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की पंजाबमधून म्हणजे ह्या लॉरेन्स बिश्नोई जेलमध्ये जरी असला तर ह्याची गँग पूर्णपणे कंट्रोल होते अमेरिका आणि कॅनडामधून. आता याच्यामध्ये सरकारचं काय रोल आहे? सरकारने, माझं कुठल्याही व्यक्तीला काय म्हणणं नाही बाबा, <laughs> म्हणजे लक्षात घ्या ही गोष्ट की हत्या घडली म्हणजे चार आपल्या सहा लोकांचं फुटपा फुटपाथावरती ॲक्सिडेंट झाला आणि मृत्यू झाला, हे कॉन्स्टेबल असणारा त्याचा बॉडीगार्ड साक्षीदार होता, त्या गोष्टीमध्ये सलमान खानला सजा झाली नाही, शिक्षा झाली नाही, किंवा ती तिथे कोर्ट पाठीमागे हरले किंवा पुरावे देऊ शकले नाहीत कोण आपले सरकारचे लोक. त्याच्यानंतर हा या ह्या गोष्टीमध्ये काळवीट प्रकरणामध्ये देखील salmankhan आरामात सुटून गेला. अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत. मला वाटतं की सरकार अशा व्यक्तीला पाठिंबा देत आहे. सरकारने कायद्याचा विचार केला पाहिजे. जो चुकीचा आहे तो चुकीचा आहे, भले तो कुठल्याही व्यक्तीचा असू दे. मग त्या लॉरेन्स बिश्नोईचं हेच म्हणणं आहे की मी कुठल्याही व्यक्तीचा पैसे घेऊन मर्डर करत नाही किंवा कुठल्याही व्यक्तीचा गोळीबार करत नाही. मी अशा व्यक्तींना टार्गेट करतो ज्या व्यक्तीला कायद्याशी काही घेणं देणं नाही आहे आणि जो व्यक्ती कायद्याला फाट्यावर मारतो आणि त्याच्या तो अहंकारामध्ये एवढा बुडालेला असतो की त्याचा अहंकार तोडायचं काम मला करावं लागतं. हा एका त्याच्या इंटरव्ह्यूमध्ये बोलना बोलताना बोलला होता पाठीमागे. त्याच्यामुळं मला वाटतं की salmankhan आता तिसरी चूक, आता तीन वेळा वॉर्निंग झालेली, चौथी चूक जर त्यांनी त्याला हलक्यात घ्यायचं काम केलं तर महागात पडेल त्याला. मला वाटतं की त्याने आता ती गोष्ट मान्य करायला पाहिजे आणि त्या गोष्टीची, घडलेल्या गोष्टीची त्यांनी शिक्षा भोगायला पाहिजे. तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय आहे तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.